नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमामध्ये हळूहळू गुंतत चाललेले असतात आणि प्रियाला वाटत असते की आता अर्जुनच्या मनामध्ये आपल्याला कधीही जागा भेटणार नाही आणि सायली ही अर्जुनच्या खूपच जवळ जात आहे, म्हणून प्रियाचा खूप जळफळाट होत असतो. मी तर खूप मदत घेतली साक्षी आणि नागराज यांचीसुद्धा, परंतु प्रत्येक वेळेस माझा डाव माझ्यावरच उलटत गेला. त्यामुळे आता मी असं काहीतरी नवीन प्लॅन खेळणार की सायली आणि अर्जुन त्यामध्ये गुंतणार आणि त्या सायलीला अर्जुनच्या आयुष्यातून कायम कचे कसे घालवायचे याचा काहीतरी प्लॅन ती करत असते. त्यानंतर इकडे काहीतरी कामानिमित्त अर्जुन आणि घरातील सर्वजण एकत्र काही गेम खेळत असतात आणि अर्जुनला अचानक तहान लागते म्हणून तो पाणी घेण्यासाठी किचनमध्ये येतो आणि इकडे प्रियाच्या डोक्यामध्ये मात्र एक प्लॅन चालू असतो की सायली ही किचनमध्ये जाईल आणि गॅसचा कसा भडका होईल याचाच ती विचार करत असते. आणि अर्जुन पाठोपाठ इकडे सायलीसुद्धा किचनमध्ये आलेली असते आणि अर्जुन पाणी घेतो आणि बाहेर पिण्यासाठी जातो तर अर्जुनला ठसका लागतो आणि इकडे प्रियाने सायलीच्या पाठोपाठ येऊन एक रॉकेलची बाटली आणलेली असते आणि ती पूर्णपणे किचनमध्ये ओतून देते आणि परत ती एका दरवाजामागे जाऊन लपते. तेव्हा अर्जुनला ठसका लागल्याने सायली धावतच जाते. योगायोगाने सायली ही अर्जुन मागे आलेली असते, त्यामुळे पूर्णाई आजी इकडे आणि पूर्णाई आजी त्याच वेळेस काहीतरी म्हणजे पाणी वगैरे काही घेण्यासाठी किचनमध्ये येते आणि योगायोगाने प्रियाला काही पूर्णाई आजी दिसत नाही आणि प्रिया लगेच काडी ओढते आणि त्या रॉकेलचा पूर्णपणे भडका होतो. इकडे सर्वजण हे काहीतरी गेम खेळत असतात आणि त्यामध्ये ते इतके मग्न झालेले असते की कुणाचे याकडे लक्ष जात नाही. रॉकेलमुळे त्या आगीचा पूर्णपणे भडका उडवलेला असतो आणि पूर्णाई आजी त्याच्यामध्ये सापडते. पूर्णाई आजीला तर खूप घाबरलेले असते आणि मला वाचवा मला वाचवा असे ती घाबरतच करत असते, परंतु आगीच्या भडक्यामुळे कुणाला पूर्णाई आजी नेमकं कुठून आवाज देते काही समजत नाही. सर्वजण किचनकडे धाव घेतात आणि समोर इतका आगीचा भडका झालेला पाहून सर्वांना मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सर्वजण ती आग विझवण्याचा प्रयत्न करू लागतात. सर्वजण पाणी आणण्यासाठी धाव घेतात तर त्याच वेळेस प्रिया मात्र घरातील ज्या लाईट्स असतात त्या बंद करून टाकते, त्यामुळे कुणाला काहीच दिसत नसते. तेव्हा पूर्णाई आजीला मात्र आगीचे खूप असे चटके बसत असतात आणि पूर्णाई आजी जोरजोराने किंचाळण्याचा प्रयत्न करत असते, मात्र कुणाला आता पूर्णाई आजीला वाचावे हे काही समजतच नाही. अर्जुन मात्र पूर्णाई आजीच्या नावाने आवाज देत असतो आणि खूप रडू लागतो. सर्वजण खूप हाहाकार करतात. तेव्हा सायली अर्जुनला शांत करते आणि घरातील सर्वांना सुद्धा सांगते की मी पूर्णाई आजीला काहीच होऊन देणार नाही, पण सर्वांनी शांत बसा. तेव्हा अर्जुन रडतच पूर्णाई आजीला विचारत असतो की पूर्णाई आजी तू ठीक तर आहे ना, तुला काही झाले तर नाही ना?
घाबरू नकोस, मी लगेच तुला वाचवण्यासाठी येतोय. तेव्हा मात्र पूर्णाई आजी जे बेसिंगच्या नळाचे पाणी असते ते एका पातेल्यात घेते आणि ते घेऊन आग विझवण्यासाठी येतच असते. परंतु पूर्णाई आजीला ती आग बघून चक्करच येते आणि पूर्णाई आजी ही खाली बेशुद्ध पडते. तेव्हा सायली आणि अर्जुन हे पूर्णाई आजीकडे धाव घेतात. तर पूर्णाई आजी मोठमोठ्याने सायली अर्जुन मला वाचवा असे धावा करू लागते आणि त्याच वेळेस प्रिया ही सर्व बघते, पूर्णाई आजीचा आवाज ऐकते आणि प्रियाच्या तर पायाखालची जमीनच हादरते, कारण हा सर्व डाव मी सायलीसाठी रचला आणि त्यात पूर्णाई आजीच अडकली की काय. तेव्हा आता पूर्णाई आजीला कसे वाचवायचे आणि ही म्हातारी यामध्ये इकडे काय करत होती, सायली तिकडे जा जायला हवी तर ही म्हातारीच गेली. आणि अर्जुनला पूर्णाई आजीची ती अवस्था बघून चक्करच येते. तर सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका आणि इतके घाबरूसुद्धा नका, मी तोपर्यंत तुम्ही इथे आईजवळ थांबा. आणि कल्पनाला म्हणते की आई तुम्ही यांची काळजी घ्या. आणि सायली धावतच देवी आईला हात जोडते आणि देवी आई तूच आता ह्या संकटातून सर्वांना म्हणजे पूर्णाई आजीला वाचव अशी धावा करत ती धावतच किचनमध्ये येते. तर इकडे आगीमुळे पूर्णाई आजीचा श्वास हा पूर्णपणे म्हणजे कोंडलेला असतो आणि श्वास कसा घ्यावा हे पूर्णाई आजीला समजत नाही, ते आणखीनच घाबरते. आणि त्याचवेळी सायली ही किचनमध्ये धावतच येत असते आणि धुरामुळे सायलीला सुद्धा पूर्णाई आजी दिसेनासी होते. सायलीचे ते धाडस पाहून सर्वांना मात्र आवाक होतात आणि प्रियाचा मात्र खूप जळफळाट होत असतो, कारण सायलीला रचलेला डाव हा पूर्णाई आजीवर उलटलेला असतो. तेव्हा सायली इकडे काही एक पर्वा न करता त्या आगीमध्ये घुसते आणि आणि ती पूर्णाई आजीला लगेच उचलते आणि त्याच वेळेस तो आगीचा भडका हा सायलीच्या पदरला सुद्धा थोडासा लागलेला असतो. तेव्हा मात्र अर्जुन हे सर्व बघतो आणि सायलीचे पूर्ण लक्ष हे पूर्णाई आजीला बाहेर काढण्याकडे असते आणि अर्जुन मोठमोठ्याने सायली तुमच्या पदराला आग लागली असे जोरजोराने किंचाळू लागतो. आणि त्याच वेळेस लगेच लाईटसुद्धा ही चालू झालेली असते आणि अर्जुन धावतच जातो आणि बादलीभरून पाणी घेऊन तो सायलीच्या पदरावर फेकतो आणि सायलीच्या पदरा तो पेटलेला पदर तो विझवतो आणि सायली ही पूर्णाई आजीला सुरक्षित बाहेर घेऊन आलेली असते. तेव्हा सर्वांच्या जीवात जीव येतो आणि सायलीच्या धाडसाचे सर्वजण कौतुक करत असतात. तर कल्पना लगेच पूर्णाई आजीला थोडंसं एका शांत ठिकाणी म्हणजे बसवते आणि विचारते की आई तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्हाला कुठे भाजले तर नाही ना? तेव्हा पूर्णाई आजीला मात्र काही उत्तर देता येत नाही आणि प्रताप लगेच पूर्णाई आजीची ती अवस्था बघून डॉक्टरांना कॉल करतो. तेव्हा सायलीचे ते धाडस बघून अर्जुन चक्क सायलीला मिठी मारतो आणि सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते, कारण आज चक्क पूर्णाई आजीचा तिने जीव वाचवलेला असतो. त्यानंतर मात्र प्रियाचा खूप जळफळाट होत असतो आणि तिच्या लक्षात येते की आपण जी रॉकेलची बाटली ही रॉकेल टाकून तेथेच टाकली आणि ती किचनच्या एका बाजूलाच पडलेली आहे आणि ती बॉटल जर कोणी बघितली तर आणखीन आपल्यावर संशय येईल, म्हणून तो पुरावा नष्ट करण्यासाठी ती लगेच किचनच्या इकडे आलेली असते आणि सायलीला हे सर्व लक्षात येते आणि सायली लगेच तिचा पाठलाग करत किचनमध्ये येते आणि तेव्हा सायलीच्या डोक्यात येते आणि तिला प्रियाचा पूर्णपणे संशय येतो की हे कारस्थान नक्की प्रियाचेच असणार. प्रिया हे सर्व सोडून किचनमध्ये का गेली असेल? तेव्हा ती प्रिया बॉटल उचलते आणि ती बाहेर फेकून द्यायला लागणार तोच सायली तेथे येते आणि सायली म्हणते की काय प्रिया, हे सर्व कारस्थान तुझेच आहे आणि सनकन अशी ती प्रियाच्या कानाखाली देते. आज पूर्णाई आजीच्या जीवाला जर काही झाले असते तर काय, मग असे म्हणून ती प्रियावर खूपच ओरडत असते. सायली म्हणत असते की आज सर्व तुझे कारस्थान मी सुभेदारांसमोर आणणारच, कारण आज तू पूर्णाई आजीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा प्रिया म्हणत असते की अगं माझा पूर्णाईजीवर डाव नव्हता, परंतु तुला मी या सुभेदारांच्या घरातून कशी बाहेर काढते ते तू बघतच राहा. म्हणून सायली ही रागाने प्रियाच्या हाताला धरते आणि तिला घेऊन बाहेर ओढून घेत येत असते. तेव्हा मात्र प्रिया ही सायलीला धक्का देते आणि सायली ही देवी आईच्या मंदिराच्या पायरीवर पडते. तेव्हा मात्र प्रिया ती बॉटल घेऊन पळतच असते आणि सायली देवी आईला म्हणते की आई तूच आता माझी मदत कर. आणि त्याच वेळेस प्रिया एका टेबलला पाय अडकून खाली पडते आणि तिच्या हातातील जी रॉकेलची बॉटल असते ती सायलीजवळ येऊन पडते. तेव्हा मात्र सायली ती बॉटल उचलते आणि सर्वांना ती बॉटल दाखवण्यासाठी बाहेर धावतच येत असते. आणि त्याच वेळेस प्रियाचा मात्र खूप जळफळाट होत असतो आणि आता आपले कारस्थान सर्वांसमोर सायली आणणार म्हणून प्रियाची खूप घाबरगुंडी उडालेली असते. तेव्हा इकडे पूर्णाईजीला शुद्ध येते आणि सर्वांना तर आनंद होतो आणि नेमकं ही आग कोणी लावली असेल हे सर्वजण विचारू लागतात. तर आता सायली धावतच येणार आणि आता प्रियाचे सर्व कारस्थान ती सर्वांसमोर कसे सांगणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.